एकदम कोरियन टाईप आहे आणि इथं थोडंसं फिट आहे. हॅलो मंडळी, हॅलो मंडळी, welcome back to my channel. मी कोमल, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मी नेहमी ऑनलाईनच शॉपिंग करते. मोस्टली मी जास्त ऑनलाईनच शॉपिंग करते आणि मला जास्त म्हणजे बाहेर घेऊन जात नाहीत. पण दिवाळीच्या निमित्तानं आणि ध्रुवीच्या बड्डेच्या निमित्तानं आम्ही बाहेर गेलो होतो आणि मग मला फर्स्ट टाईम मार्केटला घेऊन गेले होते आणि तिथलचं म्हणजे कपडे असतील, सामान असेल, लेकरांचे कपडे असतील, ते बघून मी दंग राहिले. म्हणजे जसं की दुकानातून जर घेतलं तर त्या कपड्यांची प्राईस आणि ज्वेलरी असेल, कपडे असतील, अर्ध्यापेक्षाही जास्त किमतीमध्ये ते लोक आपल्याला विकतात आणि तिथं म्हणजे एकदम कमी किमतीत, अर्ध्यातल्या अर्ध्या किमतीत भेटत होते. हे बघून तर मी एकदम अशी थक्क होते आणि म्हणूनच मी तिथून स्वतःसाठी 3 टी शर्ट, म्हणजे 2 टी शर्ट आणि एक वन पीस घेतला होता आणि एक ड्रेस पण घेतला जे की रेड कलरचा आहे आणि ते टॉप आणि पॅन्ट पंजाबी टाईपमध्ये आहे आणि ते पण खूप छान आहे. त्याच्यावर एकदम असं मस्त वर्क केलेलं आहे, रेड कलरचं आहे. तर मग मी तुम्हाला ते सगळे दाखवणार आहे. म्हणजे मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. तर एक एक आपण चला बघूया. आणि माझ्या केसांकडे थोडं इग्नोर करा. माझे केस धुवून मला झाले होते 4-5 दिवस, म्हणून खूप असं फ्रीजी फ्रीजी वाटत होते. सकाळपासून मी व्हिडिओ बनवा बनवा म्हणत होते आणि माझे लेकरं आत्ता झोपलेत, मग म्हणलं चला बनवूया. तर आपण सुरुवात करूया. ह्या लॅक्मेच्या काजळपासून. तर हे इथं तर ह्याच्यावर तर दिले लॅक्मेचं काजळ, पण हे फेक आहे बरं का, हे ओरिजिनल प्रॉडक्ट नाही. म्हणजे ह्याच्यावर दिले की 24 आवर्स स्टे करते, पण नाही, तसं काही नाही. हे एवढं म्हणजे बेकार आहे ना. मी जस्ट असंच, मी जास्त मेकअप करत नाही आणि काजळ तर जास्त मला खूप आवडते, पण मी जास्त लावत नाही. मग असंच कधी व्हिडिओ वगैरे बनवत असेल तर लावता येते म्हणून मी हे घेतलं होतं. पण हे टिकत नाही जास्त काजळ आणि लगेच पसरते. तर पहिली गोष्ट तर हे होतं काजळ आणि दुसरी हे क्यूटसे कानातले. हे असे क्यूट क्यूट कानातले जे की सिल्वर कलरचे आहेत, सिल्वर कलरचे आहेत आणि हे मला एवढे आवडले. ऑनलाईन ह्यांची किंमत 100-150 रुपये आहे, 100-150 रुपये. आणि हे फक्त 30 रुपयाला भेटले, 30 रुपयाला. आणि वाव केलेत ना हे कानातले.
मस्त. मला तर खूप आवडले हे कानातले, एवढ्या कमी किमतीमध्ये एवढे छान कानातले. आणि आता मी तुम्हाला दोन गोष्टी दाखवल्यात. आता तिसरं म्हणजे हे टी शर्ट जे की मी आत्ता घातले. हे टी शर्ट तर मला एवढं आवडलं, एवढं आवडलं. मोस्टली हे आहे फक्त आणि फक्त ह्याचं हे बघा, हे जे आहे ना हे पूर्ण उलनचं आहे आणि हे फक्त आणि फक्त 100 रुपयाचं आहे. किती रुपयाचं? 100 रुपयाचं. ऑनलाईन घेतलं तर 300-400 रुपये तर सहज जातील ह्याला. आणि दुकानातून जरी घेतलं ना तर तिथं तर 300-400 रुपयाला तर सहज इझी इझी देईल. पण हे ना 100 रुपयाला. आणि एवढंच नाही तर ह्याच्यापेक्षाही मस्त मस्त होते, पाहिजे तसे होते. आणि काही घ्या फक्त 100 रुपयाला. आणि वन पीस घेतलं तर 150 रुपयाला. आणि मला त्या मार्केटचं नाव पण माहीत नाही, तर असं काही होतं. मी फर्स्ट टाईमच तिथं गेली होती. तर मी तुम्हाला हे दाखवते. हे कलर, हे माझे दोन्ही पण जे टी शर्ट आहेत ना, हे फक्त हे माझ्या भाऊच्या मनावरचे आहेत. आम्हाला म्हणजे खूप घाई होती, त्याला कामाला जायचं होतं, त्याची सेकंड शिफ्ट होती. आणि मग मी पहिले ध्रुवीचे ड्रेस रिटर्न केले जे तिला येत नव्हते आणि मी चेंज करून घेतले. मग नंतर त्याचा टाईम झाला होता, त्याला एवढं घाई करत होता. मग मी हे सगळे त्याच्याच मनावर घेतले होते. असा फटाफट काढला आणि हे घे आणि चल इथून म्हणला. मग आणि हे दुसरंवालं मला तिथं तर काय असं एवढं आवडलं नव्हतं, पण घरी आल्यावर घातल्यावर आवडलं. हे असं आहे. आणि ह्याच्या स्लीव्ज, ह्या दोन्हींचे पण स्लीव्ज असे एवढे आहेत, एकदम जास्त फुल पण नाहीत आणि एकदम असे शॉर्ट पण नाहीत. म्हणजे हाऊसवाईफला घालण्यासाठी किंवा ऑफिसला जाण्यासाठी, वर्क वगैरे करण्यासाठी पण छान आहेत, खूप छान आहेत. तर हे वालं जे आहे ना, ह्याला थोडंसं असं म्हणजे जाळीसारखं वर्क असं म्हणजे काम आहे, असं नेकला बॅक साईडच्या आणि फ्रंटला इथं थोडंसं हे अशी डिझाईन आहे. आणि हे वालं एकदम असं सॉफ्टमध्ये आहे, असं सॉफ्टमध्ये घातल्यावर पण असं एकदम असं छान दिसतंय, बॉडीकॉन ड्रेससारखं. तर हे आहे दुसरा. तर सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आणि मस्त म्हणजे मला सगळ्यात जास्त आवडलेला हे वन पीस. मी ह्याला एकदा घातला पण होता. हे असं ह्याला कॉलर आहे, असं कॉलर एकदम कोरियन टाईप आहे. आणि इथं थोडंसं फिट आहे इथं कमरेला आणि खाली एवढं हे गुडघ्यापर्यंत आहे. आणि एवढं कमाल कमाल आहे ना, मला तो खूप आवडलं, खूप म्हणजे खूप जास्त आवडलं. आणि हे पण पूर्ण बॉडीकॉन ड्रेस आहे, एकदम असं आहे. तर नेक्स्ट टाईम जेव्हा कधी मला घ्यायचं असेल आणि जर माझ्याकडे पैसे आले तर मी आधी जाऊन तिथंच जाऊन घेणार. तर एवढे मस्त मस्त आहेत.
आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे ही बॅग. तर ही बॅग कितीला असेल सांगा बरं. तर ह्या बॅगला आहे 4 चेन. डेली यूजसाठी बरी आहे, म्हणजे कुठं आलं वगैरे तर, आलं गेलं तर, जसं की आपण मार्केटला वगैरे जाता, फोन हातामध्ये घेऊन जाण्यापेक्षा असं म्हणजे हातामध्ये घेऊन जाण्यापेक्षा बॅग एखादा सोबत असायला बरा ना, पैसे ठेवू शकता आपण. तर माझ्याकडे आहे पर्स, पण खराब झाली होती. आणि ह्याच्या चेन पण बऱ्यापैकी आहेत. आणि हे बॅग आहे 150 रुपयाच्या दोन, 150 रुपयाच्या दोन. आणि ही वाली एक, हे पण भाऊच्याच मनावरचे आहेत दोन्ही पण. म्हणजे तसं असं असते आम्ही सोबत गेल्यावर की तुम्हाला काही कळत नाही, मी जे घेऊन देईल ते तू घे म्हणून असं असते. आणि हे पण भाऊनच घेतलेली आहे त्याच्या मनावर. आणि ह्याला पण 4 चैनी आहेत आणि क्वालिटी मस्त आहे ह्या बॅगची. एकदम हे वरचं पण थोडंसं असं म्हणजे टफ आहे, एकदम प्रोफेशनल वाटते की असं बघून कोणी म्हणणार पण नाही 150 रुपयाला दोन घेतलेल्या बॅग आहेत, एवढी मस्त बॅग आहे. साडी वगैरे घातलं तर ते साडीवर ते घालायला मस्त मस्त आहे. आणि हे अशा दोन बॅग. माझ्याकडे रेड कलरचं जास्त काहीच नाही, पण ह्या वेळेस मी बॅग पण घेतली रेड कलरची आणि ड्रेस पण घेतला. आत्तापर्यंत मी कधीच रेड कलरचा ड्रेस वगैरे घातलेला नाही. तर म्हणजे मला असं वाटतं की रेड कलर मला छान दिसत नाही, पण ही बॅग पण आवडली मला आणि ड्रेस पण. तर मी तुम्हाला ते ड्रेस दाखवते.
हे ड्रेस मला दिवाळीसाठी घेतलेला आहे आणि मला खरंच हे बघितलं बघितलं ना, माझं दुसऱ्या कुठल्या ड्रेसवर नजर पण गेली नाही. माझं असं होतं की हां नाही आता म्हणजे मला हे फिक्स आहे, माझे फायनल झाले आणि मला हेच ड्रेस घ्या. मी एकदा कोणाच्या तरी अंगावर बघितला होता ह्या कलरचा ड्रेस आणि शपथ एवढंच म्हणजे असं सुंदर दिसत होता ना, एकदम असं नवीन नवीन नवरीसारखा. तर मी हे लक्ष्मीपूजनच्या दिवशी घातला होता म्हणून तेवढा म्हणजे थोडासा गुड्या वगैरे पडलात.
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तर जर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि हाय कोमल म्हणा. बस एवढंच. Bye bye, thanks for watching.